तर नमस्कार मंडळी, मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पंचेचाळीसव्या एपिसोडमध्ये खूप काही असं धक्कादायक घडणार आहे. तर चला बघूया पुढे काय घडतं. एपिसोडची सुरुवात होते ती म्हणजे दाद्याची आई बेशुद्ध पडलेली असते. दिपाली घाबरलेली असते आणि ती आरडाओरडा करते. तेवढ्यात गावातील काही लोकांनी मिळून दाद्याच्या आईला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. डॉक्टर तपासणी करून सांगतात, सांभाळा यांना, विषारी साप चावलेला आहे आणि थोडा उशीर झाला तर जीव धोक्यात जाऊ शकतो. दाद्या हे ऐकून धावपळ करत हॉस्पिटलमध्ये येतो आणि तो आईचा हात हात हातात घेऊन आईला म्हणतो, मी तुला काही होऊ देणार नाही. दीपालीला खूप अपराधी वाटतं. ती दाद्याला सांगते, दाद्या माझ्यामुळे तुझ्या आईचं असं झालं, मीच जबाबदार आहे. दाद्या तिला समजवतो, नाही ग, हे कुणाचंच नाही, ही तर फक्त देवाची खेळ मांडलाय. गावातील लोक हॉस्पिटलच्या बाहेर जमलेले असतात. सगळेजण चिंतित असतात. दादाची आई म्हणजे गावासाठी एक आधार. सगळे प्रार्थना करत असतात, देवा माईला लवकर बरं कर. डॉक्टर बाहेर येतो. सगळ्यांचे डोळे त्यावर खिळलेले असतात. डॉक्टर सांगतो, आम्ही शक्य ते सर्व करत आहोत, पण पुढील चोवीस तासामध्ये महत्त्वाचे आहेत. तर मित्रांनो, पुढे काय होईल? दाद्याची आई बरी होईल का? दीपाली आणि दादा आता शहरात जातील का? गावात थांबतील का? तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून टाका.